राज्य शासनाच्या मार्गदर्शक तत्वानुसार शहरातील महापालिकेच्या सर्व मेजर आणि मिनी गाळ्यांचा भाडेपट्टा नूतनीकरणाची कार्यवाही हाती घेण्यात येणार आहे. लवकरच संबंधित गाळेधारकांना याबाबतच्या नोटिसा बजावण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली. पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या अध्यादेशानुसार भाडेपट्टा नूतनीकरण करण्यात येणार आहे. नवीन अध्यादेशात शासनातर्फे मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करण्यात आली आहेत. महापालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त करण्यात आलेली मूल्यांकन समिती या भाडेपट्टा नूतनीकरणाची कार्यवाही करणार आहे. अप्पर आणि लोअर स्लॅबनुसार नवीन भाडेपट्टा करार ठरवण्यात येणार आहे. त्यानंतर त्याबाबत संबंधित गाळेधारकांना नोटिसा पाठवण्यात येणार आहे. सध्याचे गाळेधारक आणि महापालिका यांच्यात भविष्यातील होणारे वाद टाळण्यासाठी गाळेधारक भाडेकरूंनी नोटिसीमधील नमूद रक्कम भरायची आहे. नोटिसीत नमूद रक्कम भरल्यानंतरच महापालिका प्रशासनातर्फे संबंधित गाळेधारकास दहा वर्षांची करारवाढ देण्यात येईल, अन्यथा नाही. म्हणूनच गाळा ताब्यात घेण्याची कार्यवाही करण्यात येईल. महापालिकेच्या मालकीच्या जागेत व्यवसाय करणाऱ्या गाळेधारकांनी नोटिशीतील नमूद रक्कम भरून महापालिकेस सहकार्य करावे, असे आवाहन महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले आहे.